अर्थात माननीय शिवसेना नंतर आमच्यावर जे काही संस्कार घडले ते आदरणीय मनोहर जोशींच्या सरांचेच या ठिकाणी घडलेले आहेत त्यांच्याच मुशी आम्ही ग्रामीण भागातले कार्यकर्ते तयार झालेले आहेत साहेबांच्या नंतर भाषण ऐकायचे ते मनोहर जोशीचेच ऐकायचे अशा प्रकारचा त्या काळातला एक आमचा निश्चितपणे या ठिकाणी होता परंतु एवढ्या लवकर असं अघटित घडेल असं कधी मनाला ही नाही मला निश्चितपणे आठवत तो प्रसंग त्या दिवशी पहिल्यांदा मी पंचाणच्या मंत्रिमंडळामध्ये मला मंत्री केलं तर मी मागणी केली नसताना सुद्धा मनोज जोशी मला समोर दिसले आणि त्यांनी मला बोलून सांगितलं की उद्या सकाळी तुझा शपथविधी आहे एवढ्या मोठ्या मनाचा माणूस कुठेही आडेवडे न घेणारा आणि शिवसैनिकावरती जीवापाड प्रेम करणारा माणूस या ठिकाणी गेल्यानंतर निश्चितपणे मनाला दुःख या ठिकाणी होतं <laughs> 行ってます <laughs>